लग्न करून सून घरात आली की सासूचं सांगणं असतं, बाई ती ड्रेस फ्रेस तसलं काही घालू नको बरं का, गाऊन सुद्धा घालू नको. माझे जी नातेवाईक म्हणजे भाऊ भाऊकी पाहुणे रावळे गावाकडच्या विचाराचे आहेत आणि त्यांना काय पटणार नाही तू ड्रेस घातलेला, लय नावं ठेवतील, थू थू करतील. आता अशा सासांनी एक सांगायचं की सून तुम्ही तुमच्या लेकासाठी करून आणली का गावाकडल्या पाहुण्या रावळ्यासाठी हो? तिनं काही ठेका घेतला का की तुमच्या पाहुण्या रावळ्याची पण पसंत का आहे, त्यांच्या पसंतीनुसार वागायचं? उद्या जर तुमच्या सुनावर अडचण आली तर तुम्ही तुमच्या पाहुणे रावळ्याला बोलवणार आहेत का की माझ्या सुनेची अडचण सोडवा? जर बोलवलं तरी ती येणार आहेत का तिची अडचण सोडवायला? नाहीच ना. तिच्यावर आलेले संकट एकतर तिचा नवरा नाहीतर तिला स्वतःला निस्तरावं लागणार आहे. मग तुम्ही कोणत्या पाहुण्या रावळीचे बंधनं तुमच्या सुनली घालताय? विचार करा जरा. तिनं तुमची चॉईस सांभाळायची, तिनं तुमच्या लेकाची चॉईस सांभाळायची, तिनं तिच्या धीराची चॉईस, नंदची चॉईस आणि राहिले साहिले पुन्हा पाहुणे रावळे पण. अहो तुम्ही एका मुलीला लग्न करून तुमच्या घरची लक्ष्मी म्हणून आणताय. गाय बैल म्हैस नाही आणत तुम्ही की आणा दावणीला बांधण पाहिजे तीच टाकान पाहिजे तसं काम करून घ्या. हा तरी विचार करा जरा. सून आणताय करून तुम्ही, तिचं पण आयुष्य असतं, आईवडिलांच्यात लाडावर जगलेली असती. आणि जर तेवढ्यातून त्या सुनानं नाही ऐकलं की अख्ख्या तिच्या माहेरच्या लोकांचा उद्धार होतो. तुझ्या आईने हेच शिकवलं का, तुझ्या बापानं तेच शिकवलं का? तुमच्या पुरीला जर अशी वागणूक दिली तर.